निलेश घायवळ यांच्यासाठी शुक्रवारची रात्र खूपच अपमानास्पद आणि प्रतिष्ठेची ठरली. त्यांना भूम तालुक्यातील अंद्रुड नावच्या गावामध्ये यात्रेसाठी बोलवण्यात आले होते. आयोजकांच्या विनंतीला मान देऊन निलेश घायवळ यात्रेसाठी गावामध्ये पोहोचले. त्या ठिकाणी कुस्तीचा फड भरलेला होता. कुस्तीच्या फडामध्ये निलेश घायवळ याची एंट्री होताच त्यांचे जल्लोषात स्वागत करण्यात आले. कुस्तीच्या फडामध्ये गेल्यानंतर एका एका पैलवानांबरोबर आयोजक निलेश घायवळ यांची ओळख करून देत होते. त्याच टायमाला गर्दीतून अचानक एक तरुण पुढे आला आणि त्याने क्षणाचाही विलंब न करता निलेश घायवळ याच्या कानाखाली मारली. त्यातून एकच कल्लोळ माजला. निलेश घायवळच्या साथीदाराने प्रसंगावधान राखून लगेचच त्या तरुणाला पकडले आणि त्याला त्या ठिकाणी बेदम मारहाण केली. पोलिसांनी तिथे हस्तक्षेप करून त्या त्या तरुणाला त्यांच्या तावडीतून सोडवले आणि गर्दीचा फायदा घेऊन तो तरुण त्या ठिकाणून पसार झाला. निलेश घायवळ याच्यासारख्या कुख्यात गुंडाच्या कानाखाली लावण्याचं धाडस कोणी केलं याची संपूर्ण महाराष्ट्रभर चर्चा सुरू झाली. टी व्ही नाईन, झी चोवीस तास सारख्या प्राईम न्यूज चॅनलने देखील हे प्रकरण प्रामुख्याने दाखवले गेले. यातून खूपच मोठ्या चर्चेला उधाण आले. तर ज्या तरुणाने मारहाण केली त्या तरुणाने का मारहाण केली, तो कोण होता याची ज्यावेळी चौकशी केली गेली त्यावेळेस असं समजलं की त्याचे नाव सागर मोहोळकर आहे आणि तो अहिल्यानगर जिल्ह्यातील नान्नज गावचा रहिवासी आहे. तो पेशाने पहिलवान असून शुक्रवारी रात्री तो धाराशिव जिल्ह्याच्या अंद्रुड गावच्या यात्रेसाठी आला होता. परंतु त्याच्या येण्याचं कारण एवढंच होतं की त्याला निलेश घायवळला मारहाण करायची होती, त्या हेतूनेच तो आला होता असं माहिती मिळालेली आहे. तर पोलिसांनी त्या सागर मोहोळकर विरोधात गुन्हा दाखल केलेला आहे. हा सागर मोहोळकर कोण आहे याचा इतिहास तपासून पाहिला असता सागर मोहोळकरने याच्या अगोदर एक वेळा खून केलेला होता. त्या खुनाच्या गुन्ह्यामध्ये त्याला अटक केल्यानंतर तो कारागृहामध्ये गेला. कारागृहामध्ये गेल्यानंतर त्याच्यावर त्या ठिकाणी त्याचे भांडण झाले आणि त्या भांडणामध्ये त्यांनी कारागृहामध्ये देखील एक खून केलेल्याची माहिती समोर आलेली आहे. परंतु चर्चा अशी आहे की सागर करमळकर हे सागर मोहोळकर या तरुणाने निलेश घायवळसारख्या कुख्यात गुंडावरती हात उचलण्याचं कारण काय, तर या कारणाचा अद्यापही उलगडा झालेला नाही. आणि निलेश घायवळ याचे पुण्यामधील अनेकांशी वैराचे संबंध आहेत.
त्यांचे प्रमुख विरोधक म्हणजे गजानन मारणे यांच्या टोळीशी निलेश घायवळ टोळीचे खूप वर्षापासूनचे वैर आहे. आता सागर मोहोळकर याला यांच्या कोणी विरोधकांनी हे करायला सांगितलं की कसे, हे अद्याप स्पष्ट झालेले नाही. परंतु पोलीस प्रशासन सतर्कतेने आणि तत्काळ पावले उचलत असल्याचे अधिकाऱ्यांकडून माहिती मिळाली. त्यामुळे या प्रकरणाचा लवकरच छडा लागेल असे अधिकाऱ्यांनी सांगितलेले आहे. या प्रकरणामध्ये गजानन मारणे टोळीचा हात असेल तर पुढे टोळीयुद्ध भडकण्याची शक्यता अजिबात ना नाकारता येत नाही. त्यामुळे पोलिसांनी सर्व खबरदारी घ्याव्यात अशी नागरिकांकडून मागणी होत आहे आणि सामाजिक शांतता आणि सलोखा धोक्यात येऊ नये याची काळजी घ्यावी.